नमस्कार, My Maharashtrian Kitchenमध्ये आपले सगळ्यांचे मनापासून स्वागत. आजची रेसिपी आहे पेरूचा जाम. कोणतेही प्रिझर्वेटिव्ह न वापरता जॅम कसा बनवायचा हे मी आज दाखवणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. येथे दोन पेरू स्वच्छ धुवून आणि कोरडे करून घेतले आहे. याचे वजन पाचशे ग्रॅम इतके आहे. हे पेरू छान पिकलेले तयार असे आहेत. या पेरूंच्या आता आपल्याला बारीक बारीक फोडी करायच्या आहेत. या पद्धतीने दोन्ही पेरूंच्या बारीक अशा फोडी तयार करून घेतल्या आहेत. या फोडी आता एका जाड बुडाच्या स्टीलच्या पातेल्यात ठेवायच्या आहेत. त्यानंतर यामध्ये या फोडी बुडतील एवढेच पाणी घालायचे आहे. पेरूंच्या फोडी पातेल्यामध्ये बुडाल्या आहेत इतपत पाणी यासाठी पुरेसे आहे. यामध्ये आता अर्ध्या लिंबाचा रस घालायचा आहे. या लिंबाचा रस म्हणजेच आपल्या जामचे प्रिझर्वेटिव्ह आहे. या व्यतिरिक्त आपल्याला कोणतेही प्रिझर्वेटिव्ह येथे टाकायचे नाही. लिंबाचा रस घातल्यानंतर त्याचे सालही यामध्येच ठेवायचे आहे. लिंबाच्या सालीसह आता पेरूच्या या फोडी चांगल्या शिजवून घ्यायच्या आहेत. पेरूच्या फोडी शिजवताना त्याला आणखीन पाणी सुटते आणि हे पाणी आपल्याला आता चांगले आटवून घ्यायचे आहे. शिजवताना याचा चांगला दाटसर गर निघायला हवा, इतपत हे आपल्याला शिजवून घ्यायचे आहे. हाय फ्लेमवर हा पेरू चार ते पाच मिनिटे चांगला शिजवून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता यात ते पाणी आता कमी व्हायला लागले आहे आणि पेरूच्या फोडीही चांगल्या शिजायला लागल्या आहेत. आणखीन दोन मिनिटे हे चांगले शिजवून घ्यायचे आहे. पेरूच्या फोडी आता चांगल्या शिजल्या आहेत आणि गॅस बंद केला आहे. हे आता थोडेसे थंड होऊ द्यायचे आहे. थोडेसे थंड झाल्यानंतर हा पेरूचा गर गाळणीतून गाळून घ्यायचा आहे. पेरूच्या फोडी थोडेसे दाबून घेऊन त्याचे पाणी सर्व काढून घ्यायचे आहे. चाळणीच्या वर राहिलेल्या या फोडी आता बाजूला करून घ्यायच्या आहेत. पातेल्यामध्ये आता पेरूचे गाळून घेतलेले पाणी शिल्लक राहिले आहे. हे पहा, इतके दाटसर हे पाणी येथे तयार झाले आहे. आता हे पाणी ग्लासमध्ये मोजून घेऊया आणि किती भरते ते पाहूया.
पेरूच्या रसाने जवळजवळ ग्लास भरला आहे, थोडंसं शिल्लक राहिलं आहे. आता आपण या पाण्याच्या बरोबर पाऊण पट इतकी साखर येथे घेतली आहे, म्हणजे अर्ध्यापेक्षा जास्त आणि पाऊण ग्लास भरायला थोडीशी कमी एवढी साखर येथे घेतली आहे. याच पातेल्यामध्ये आता आपण हा रस आणि साखर मिक्स करून घेणार आहे. गॅस आता ऑन केला आहे आणि हाय फ्लेमवर हा रस आता चांगला उकळून घ्यायचा आहे. साधारणपणे पाच ते सात मिनिटे हा रस उकळून घ्यायचा आहे आणि चांगला शिजवून घ्यायचा आहे. हा रस सतत ढवळत राहायचा आहे, म्हणजे हा रस पातेल्याला खाली लागणार नाही. या रसाला वरून आता चांगलेच बुडबुडे आले आहेत. हा रस ओतू जाऊ नये म्हणून गॅसची फ्लेम थोडीशी लो केली आहे. शिजून हा रस अगदी घट्ट झाला पाहिजे. एका डिशमध्ये दोन ते तीन थेंब रस काढून घेतला, तो थोडासा थंड होऊ दिला आणि चेक केले की हा रस शिजला आहे किंवा कसे. हा रस एकाच जागेवर बंद गोळीसारखा थांबला आणि त्याला थोड्याशा सुरकुत्या पडल्या की समजावे आपला जाम तयार झाला आहे. तुम्ही पाहू शकता अगदी घट्टसर असा जाम इथे तयार झालेला आहे. बोटाला अगदी याची एक तार लागत आहे. जाम शिजून तयार झाला आहे, त्यामुळे गॅस आता बंद करूया. जामचा मस्त वास सगळीकडे सुटलेला आहे. हा जाम आता किंचितसर थंड होऊ द्यायचा आहे, कारण हा लवकर सेट होतो आणि लगेचच बरणीमध्ये भरून ठेवायचा आहे. तुम्ही पाहू शकता अगदी घट्ट असा जाम येथे तयार झाला आहे. हा जाम पोळीला लावून, ब्रेडला लावून खाऊ शकता. लहान मुलांना पोळीला लावून अथवा दोन ब्रेडला हा जाम लावून तुम्ही टिफिनमध्ये देऊ शकता. हा जाम घरीच बनवलेला असल्यामुळे याच्यामध्ये कोणतेही हानिकारक प्रिझर्वेटिव्ह नाही आहेत, त्यामुळे हा जाम खाण्यासाठी अतिशय सुरक्षित आहे. जाम तयार झाल्यानंतर याला किंचितसा रेड आणि येलो असा कलर आलेला आहे. हा जाम सहा महिनेपर्यंत छान टिकतो. करायला अतिशय सोपी असलेली ही रेसिपी तुम्हीही एकदा करून पहा आणि आपल्या मित्रमैत्रिणींनाही शेअर करा. हा जाम अजून गरम आहे आणि बरणीमध्ये भरल्यामुळे तो आता थंड व्हायला ठेवून देऊया. एका थंड जागेमध्ये हा अर्धा तास ठेवून देऊ, म्हणजे हा बरणीमध्ये छान सेट होईल. रेसिपी आवडली असल्यास सबस्क्राईब करा, शेजारचे बेल आयकॉन बटन प्रेस करा, म्हणजे माझी येणारी रेसिपी आपल्याला पटकन समजेल.
पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.